Sanyukta Maharashtra News आपलं स्वागत आहे. जत तालुक्यातील सर्व गावांना मिळणार म्हैसाळचे पाणी, तम्मणगौडा रवी पाटील. विस्तारित योजनेच्या दुसऱ्या टप्प्याची मंगळवारी वर्क ऑर्डर. जत तालुक्यातील एकही गाव सिंचनापासून वंचित राहणार नाही. म्हैसाळ विस्तारित योजनेतून सर्व गावांना पाणी मिळणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील निवेदनची निश्चिती वर्क ऑर्डर मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी मिळणार असल्याची माहिती भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मणगौडा रवी पाटील यांनी दिली. कृषी दिनानिमित्त जत तालुक्यातील खलाटी येथे शेतकऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला वाशाण, रामपूर, खलाटी, जिरग्याळ, मिरवाड शेतकरी उपस्थित होते. म्हैसाळ योजना व विस्तारित म्हैसाळ योजनेत अनेक गावे सिंचनापासून वंचित राहणार काय, अशी शंका शेतकऱ्यांच्या मनात होती. त्या शंकेचे निरसन करण्यासाठी म्हैसाळ योजनेचे कार्यकारी अभियंता रोहित कोरे यांनी बैठकीत यांना बैठकीस बोलावण्यात आले होते. यावेळी कोरे यांनी विस्तारित म्हैसाळ योजनेची सविस्तर माहिती सांगितली. बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना रवी पाटील म्हणाले की जत तालुक्याचा दुष्काळाचं कलंक कायमस्वरूपी पुसून टाकण्याचं काम भाजप महायुती शासनाने केलं आहे. विस्तारित म्हैसाळ योजनेच्या पहिल्या टप्प्याचे काम पूर्णत्वाकडे वाटचाल करत आहे, तर दुसऱ्या टप्प्याचे निवेदन निघाले आहे. निविदा निश्चित करण्यासाठी जलसंपदा मंत्रालयामध्ये मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत ठेकेदार निश्चित करून वर्क ऑर्डर देण्यात येणार आहे. जत तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांची शंका होती, ती गावे काही गावे या योजनेतून वगळण्यात आली आहेत का? विशेषतः खलाटी, वाशाण, रामपूर, मिरवाड या गावातील काही भागातील शेतकरी पाण्यापासून वंचित राहणार का, अशी शंका होती. मात्र विस्तारित म्हैसाळ योजनेतून जत तालुक्याचे शंभर टक्के सिंचन होणार आहे. जत तालुक्यात सुमारे पाचशेहून अधिक छोटे तलाव तर सव्वीस पाटबंधारे तलाव आहेत. ते सर्व तलाव विस्तारित योजनेतून भरून घेण्यात येणार आहेत. विस्तारित म्हैसाळ योजनेचे एकूण चार कालवे असून या कालव्याच्या माध्यमातून तलावामध्येही पाणी सोडण्यात येणार आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात संपूर्ण तालुक्याचा कायापालट होणार आहे. जत तालुक्याचा हा कायापालट करण्यामध्ये जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकारचा मोलाचा वाटा आहे. त्यांनी पुढाकार घेऊन जत तालुक्याला नंदनवन करण्याचे अभिवचन दिले आहे. यावेळी सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील, खलाटी गावचे सरपंच ज्ञानेश्वर देवकते, माजी उपसरपंच अशोक जाधव, संभाजी शेजूळ, मेजर राम वाडे, नरेंद्र कोळी, वाशाण गावचे सरपंच प्रकाश पाटील, सुभाष पाटील, जिरग्याड ग्रामपंचायत सदस्य तानाजी कोरे, राजू कोरे, जितेंद्र कोरे, अजित कोरे, मुकेश बनसोडे, ज्ञानेश्वर तुकाराम देवकते, नागेश कोळी, दिलीप कोळी, विठ्ठल तात्या कोळी, नागेश बनसोडे यांच्यासह या भागातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज एक जुलै दोन हजार चोवीस रोजी आपले म्हैसाळचे कार्यकारी अभियंता कोरेसाहेब इथं खलाटी गावांमध्ये आज या योजनेची माहिती इथं देऊन गेलेले आहे. त्यामध्ये वाशाण, खलाटी, जिरग्याळ या परिसरातील शेतकऱ्यांचे एक डाऊट होता की आमचं गाव, आमचं एरिया सगळं म्हैसाळ विस्तारित योजनेमध्ये आहे की नाही. यासाठी सर्वांनी एक दहा गाड्या घेऊन आपण कार्यकारी अभियंत्यांना भेटायला जाण्याचे नियोजन केलेलं होतं. स्वतः कार्यकारी अभियंता म्हटले की एवढं सगळं शेतकऱ्यांना घेऊन येण्यापेक्षा मीच स्वतः येतो, म्हणून स्वतः त्यांनी आले. आणि यामध्ये एक महत्त्वाची माहिती आज मी माध्यमाचं माध्यमातून सगळं तालुक्याला सांगू इच्छितो. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महायुतीचे सरकारमध्ये ही म्हैसाळ विस्तारित योजना जी काही झालेली आहे, योजना मंजूर झाला, त्याची निविदाची प्रक्रिया झाली आहे. उद्या टेंडर अक्सेप्टन्सीचं बैठक मंत्रालयामध्ये होणार आहे. उद्या आपले कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता सर्वच लोक उद्या मंत्रालयात जाणार आहे. टेंडर अक्सेप्टन्सी म्हणजे जत तालुक्यातील म्हैसाळ विस्तारित योजनेमध्ये एकही गाव वंचित राहणार नाही. आणि मुख्य म्हणजे हा योजनेखाली जत तालुक्यातील छोटे छोटे गाव लेवलची पाचशेहून अधिक तलावांचा समावेश केलेला आहे. मोठे सव्वीस तलाव आणि पाचशेहून अधिक छोटे तलावांचा समावेश केलेला आहे. ही योजना स्वातंत्र्यानंतरची जत तालुक्यासाठी फार मोठी वरदान ठरण ठरणारी योजना आहे. आमचे माईबाप सर्व शेतकऱ्यांची हा योजनेमध्ये जी काही इतक्या दिवसाची प्रतीक्षा आहे संपणार आहे. आणि पाण्यापासून जी वंचित गाव राहिलेले होते, पिढ्यानपिढ्या या त्रास होता, तर या योजनेमध्ये समावेश होणार आहे. या योजनेत कमीत कमी एक तीन वर्ष आपण या योजनेची पूर्णत्वाला लागणार आहे, कारण ही पासष्ट गावची योजना विस्तारित म्हैसाळ योजनेची दोन हजार कोटीचं तरतूद आहे. टेंडरची सगळं प्रक्रिया पूर्ण होऊन उद्या एक्सेप्टन्सीचं मीटिंग झालं की पुढचं प्रक्रिया अतिशय युद्ध पातळीवर होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.